सांगलीमधील बहुआयामी व्यक्तिमत्व, भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य आणि दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष श्रीयुत रावसाहेब पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहात आणि मोठ्या लोकसहभागातून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक आणि आर्थिक क्षेत्रातील मान्यवर तसंच पंचक्रोशीतील ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि मित्रपरिवारांनी पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, भाजपा महिला मोर्चाच्या राज्य उपाध्यक्षा नीता केळकर, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा स्वाती शिंदे, माजी नगरसेवक आयुब पठाण, माजी नगरसेवक राजेश नाईक, ज्येष्ठ कर सल्लागार किशोर लुल्ला, प्राचार्य डॉक्टर डी डी चौगले, लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे सचिव ॲडव्होकेट सुहास पाटील, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, दक्षिण भारत जैन सभेचे डॉक्टर अजित पाटील तसंच माजी महापौर सुरेश पाटील, शांतिसागर पतसंस्था समडोळीचे चेअरमन सुरेश पाटील, राज्य पतसंस्था फेडरेशनचे महासचिव शशिकांत राजोबा, कर्मवीर पतसंस्थेचे संचालक doctor Ramesh Dhabu, advocate S P Magdum, Hindu Ekta आंदोलनाचे अध्यक्ष नितीन शिंदे, श्रीशैल पवार, दिगंबर जैन बोर्डिंग सांगलीचे पदाधिकारी, केमिस्ट संघटनेचे पश्चिम विभागाध्यक्ष विनायक शेट्टी उपस्थित.